छे, भयंकर काम पडलं बुवा आज. पण चालायचंच. ऐषारामी भविष्यासाठी एवढे कष्ट करणं भागच आहे.
काय केलं तू ये दत्ता? काय?
त्याचं मरण आज अशा तऱ्हेने इथं होणार आहे हे ब्रह्मदेवानंच लिहून ठेवलं होतं. मी त्याला फक्त निमित्त मात्र झालोय. सापळा नावाच्या नाटकाची रॉयल्टी घेताना कशी भरभरून असशील. मला तर ती स्वप्न दीपकच्या शेवटच्या श्वासापासूनच दिसायला लागली.
मला तर पोलिसाची गाडी आणि फासाचा दोर दिसतोय फक्त.
वेडी आहेस वासंती तू. माझ्यासारख्या हुशार माणसाला पकडायला पोलिसांना 7 जन्म घ्यावे लागतील. ब्रँडी घेतेस का थोडी? दीपक गेला आहे तर स्वच्छ आहे. हे कृत्य मी केलं त्यातही काही शंका नाही. पण आता हे आपल्याला सगळं निस्तरायला हवं. या कामात तू मला साथ द्यायला हवीस.
नाही नाही, मला आता काही जमणार नाही.
तुला जमणार आहे वासंती, अगदी व्यवस्थित जमणार आहे.
नाही
मला माहिती आहे चुकणारी फाशी तू अगदी उद्या जोडून आणणार नाहीस. मुडदा उचलू, चल
नाही नाही.
चल. तुला मी काय सांगितलं होतं? नाही करायचा फोन. नाही झालं काम. आता काम झाल्याचं लपून राहणार आहे का? Don't disturb me. लक्षात ठेव, don't disturb me.
माधवीचा फोन होता. ते हे नाटकाचं काम झालं का म्हणून विचारत होती. आता मी नाटक पूर्ण केलंय लपून राहणार आहे का?
हो, पण तुम्ही आत्ता या दरवाजाने कसं काय आलात?
मुद्दामूनच इकडून आलो. जरा इथेही नजर टाकली. मगाशी दीपकला आपण मोठ्या दरवाजाने नेला. म्हटलं तेवढ्यात इथं कोणी येऊन बसायचं.
मग
घाबरायचं काही कारण नाही. चिटपाखरू सुद्धा नाही इथे.
किती निष्पाप दिसत होता हो त्याचा चेहरा. मला तर क्षणभर वाटलं तो हसतोय. प्रचंड घाबरले मी.
त्यात काय घाबरायचंय? पण मला तुझं आश्चर्यच वाटलं. बाहेरच्या खड्ड्यापर्यंत ती बॉडी न्यायला तू मला मदत केलीस. मोठ्या धीरानं आपण दीपकला खड्ड्यात ठेवलं. पण मी जाऊ शकतेस म्हणायचा अवकाश, तू पळतच घरात शिरलीस.
हो, मग तुम्हीच सांगितलं मला जायला. शिवाय मला तो प्रकार बघवलाच नाही हो. अर्ध्या तासापूर्वी आपल्यात असणाऱ्या दीपकच्या अंगावर माती ओतायची, छे छे, मला ती कल्पना सहन होईना.
तुझं बरोबर आहे, पण सगळं काम मला एकट्यानंच करावं लागलं, तेही आजूबाजूला नजर ठेवून. पण आता काळजी करण्याचं काही कारण नाही. दीपकला पुरल्यावर वर धणे सुद्धा पेरून आलोय मी. 2 दिवसात मस्त कोथिंबीर उगवेल बघ तिथे.
अहो काय बोलताय तुम्ही हे? त्याला तसं खड्ड्यात बघून तर माझ्या छातीतच दुखायला लागलं.
No no, you must be careful. डॉक्टरांना फोन करायचा?
स्पर्श करू नका मला. माझे नेहमीचे दत्त नाही आहात तुम्ही, खुनी आहात खुनी. मला मला भीती वाटते आता तुमची.
वासंती, तुला शॉक बसलाय. तू जरा ब्रँडी घे आणि शांतपणे झोप बघू.
तुम्हीच प्या, त्या पैशातून आणखी प्या. तुमचा तुम्हालाच लखलाभ हो तो पैसा. पण मी मात्र आजपासून माझं सुख गमावलं, माझी झोप गमावली.
हे सगळे डायलॉग दारिद्र्यात बोलायला मोठे मस्त असतात वासंती, पण एकदा का पैसा आणि ऐशाराम मिळाला की हे शब्द आठवत देखील नाही. तुझं देखील तेच होणार आहे. फक्त तुला एक रात्रभर संपूर्ण विश्रांती हवी.
भ्रम आहे तुमचा दत्त. नाही, मला नाही वाटत असं. हा खूप भ्रम आहे तुमचा. मी मगापासून हाच विचार करत होते. हे घर माझ्याच नावावर आहे, ते हवं असेल तर तुम्ही ते घ्या, पण मी मात्र आता तुमच्या बरोबर इथे राहू शकणार नाही. ज्या दत्त रोहेकरांना मी प्रतिभावंत साहित्यिक मानलं, तेच दत्त रोहेकर एक सामान्यच नव्हे तर क्षुद्र मारेकरी ठरले.
गप्प बैस. एकदा बोललीस ते बोललीस, परत बोलायचं नाही.
दीपकचा खून वगैरे मी काही केला नाही. हा, तो आला होता आज संध्याकाळी आपल्या इकडे, पण लगेच गेला. कुठे गेला ते आपल्याला माहीत नाही. रजनीला भेटायला जायचं एवढा मात्र म्हणाला. समजला?
सगळेच गुन्हेगार पोलिसांना असंच मूर्ख समजतात, पण माझी तर आता खात्री आहे कोणत्याही क्षणी दारावरची बेल वाजेल आणि पोलीस इथे हजर होतील. दत्ता,
वासंती, बी नॉर्मल. काही घडलेलं नाहीये. लक्षात ठेव, इथं काही घडलेलं नाहीये.
हाच हाच तो वास आणि हेच ते घर.
कौशल्याताई, तुम्ही इथे कशा आणि यावेळी?
मी नाही आले, खेचून आणलंय मला
खेचून आणलंय कुणी?
या या इथल्या वासाने, इथे घडणाऱ्या प्रसंगाने सगळं सगळं डोळ्यासमोर दिसायला लागलं. त्रास त्रास होतोय, त्रास, वेदना, वाढत जाणाऱ्या वेदना.
वेदना? इथे कसल्या आल्यात वेदना?
हो बरोबर आहे, वाढत जाणाऱ्या वेदना.
हा, मगाशी वासंतीच्या छातीत दुखत होत.
वासंती जा, हळदी कुंकू घेऊन ये, उदबत्ती आण लावून.
हो.
हा, काय म्हणतात मिस्टर काळे?
काळे त्यांचं काय, तुमचं भविष्य काळं दिसतंय मला, त्याचा विचार करा आधी.
कौशल्याताई,
विकृताचा वावर आहे इथे, अपवित्र अमंगळाचा वास, अघटित काहीतरी भयंकर घडणार आहे इथे आज.
काय काय अघटित घडणार आहे?
एक हत्या, एक खून.
खून? What
हो, खून होणार आहे इथे, खून. ही हत्यारा कसली
sheer nonsense. अहो, नाटकातली ती.
नाटकातली? सापळा लागलाय का इथे एखादा सापळा?
वासंती, सावध हो. सापळा लागला इथे, सापळा.
अरे देवा,
अहो कसला आलाय सापळा? हा सापळा नावाच्या नाटकाचं काम चालू आहे हे मात्र अगदी खरं आहे.
दत्त.
गप्पा बाईस, बेसावधपणे काहीतरी बोलशील.
बेसावध नाही, सावध राहा. ही कट्यार एका काळ्याभोर केसाच्या सुंदर तरुणीने वापरली होती.
हो बरोबर आहे, माधवी तिचं नाव. यांच्या सगळ्याच नाटकाची नायिका होती ती.
कट्यार परत वापरली जाणार.
कौशल्याताई, ती हत्यारं जर इथं मांडून ठेवली असली ना तरी ती फक्त नाटकात वापरली जातात. हा,
कट्यार परत वापरली जाणार, नाटकात नाही, नाटकामुळे. हे सारखं खुनाचं चित्र का दिसतंय मला?
अहो मी रहस्य कथा लिहितो, त्यात ते खून बिन सगळं असतं.
नाही, खरा खून, खऱ्या खुनाचा वास येतोय मला.
दत्त, आता काय दत्त?
Keep quiet.
हा, आणखी स्पष्ट दिसतंय. एक बूट घातलेला तरुण इथं आलाय, तुमच्यावर हल्ला करतोय. मित्र म्हणून आलाय पण तुमच्यावर हल्ला करतोय.
अच्छा अच्छा, त्याने नाही हल्ला केला. अहो तो तर.
Vasanti, keep your mouth shut. कौशल्याताई, आता यापुढे घरात येताना जोडे बाहेर काढून ठेवण्याची प्रथा आम्ही परत सुरू करू. मग तर झालं.
काहीही करा पण सावध राहा. मला माहितीये तुमचा माझ्यावर विश्वास नाही, पण तरीही काळजी घ्या, सावध राहा. कारण मृत्यू मला अगदी स्पष्ट दिसतो.
I thank you very much. अंधार बराच पडला बाहेर. चला मी तुम्हाला पोहोचवायला येतो.
मला मी आली तशी जाईल परत, तुम्हाला कोणी पोहोचवणार नाही ना, याची काळजी घ्या. कारण मृत्यू मला अगदी स्पष्ट दिसतोय. निघते मी.
थांबा कौशल्याताई, कुंकू लावते.
काळजी घे वासंती.
पण म्हणजे नेमकं काय करू?
तू तुझं दुखणं सांभाळ वासंती.
नारळ देते, तो तरी घेऊन जा.
ते नंतर, आता फक्त सावध राहायचं.
चला मी सोडतो तुम्हाला, चला.
नको, तुम्ही थांबा इथे वासंती जवळच, मी निघते. वासंती येते ग. लक्षात ठेव, सापळा लागला इथे, सापळा.
अहो, मी तुम्हाला म्हटले नव्हते, माझ्या हृदयात प्रचंड असह्य वेदना होत होत्या. त्या कौशल्याताईंना बरोबर समजल्या आणि आणि इथला खूनही दिसलाय त्यांना.
कोणी बूट घातलेला माणूस माझ्यावर अटॅक करतो म्हणे, हे कसं?
अहो, कोण कुणावर हल्ला करतोय हे स्पष्ट दिसलं नसेल त्यांना.
काहीतरी समजूती करून घ्यायच्या झाला, शुद्ध वेडेपणा आहे.
नाही नाही, त्यात थोडं तरी खरं आहेच, खरं आहे दत्त, त्यात थोडं तरी.
वासंती, बसू, तुला एक झोपेची गोळी देतो, शांतपणे झोपून राहा. चल चल
नाही दत्त, हे असं व्हायला नको होतं. माझं तुमच्यावर फार प्रेम आहे हो, पण तुम्ही हे हिडीस आणि क्रूर चित्र का दाखवलं मला? हे असं व्हायला नको होतं दत्त.
बस, चल चल.
दत्त,
शांत बैस, मी बघतो. दीपक तू?
हो, मी दीपक.
नाही नाही नाही, काय करताय? काय करताय? नाही, अहो, दीपक नाही. दत्ता, दत्ता, दीपक, थांबा, दीपक, नाही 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 नाही, थांबा तिथेच. नाही.
खलास, प्राण केव्हाच गेलाय.
हरीश्वर,
100%.
वा दीपक, काय एंट्री घेतलीस.
लेखक महाशय, ते चिखलाचे पाय घेऊन घरभर हिंडू नका आता.
आता हिंडणं फिरणं बंद, सगळी वणवणच संपली आता. सर, तुमच्या इस्टेटीतला हिस्सा देणार तुम्ही मला.
आपापसातली देणी घेणी आपण नंतर बघू रे, त्याआधी एक महत्वाचं काम. Hello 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 doctor, doctor, मी दत्त रोहेकर बोलतोय. अहो जरा लवकर येता का प्लीज? अहो अहो वासंतीला अटॅक आलाय, प्लीज. आणि
काय सर, माधवी मॅडमना फोन का?
हॅलो, काम झालं डिअर.
हॅलो, येतोय आवाज? आवडलं नाटक? <laughs> नाटकाचे लेखक आहेत श्रीनिवास भणगे. माझ्या पात्रांचा परिचय करून देते. वासंती अपर्णा दंडवते, दत्त रोहेकर दीपक दंडवते, दीपक समर्थ Sanjay Bharambe, कौसल्याताई माधवी गणेगावकर. संगीत निखिल गोखले, प्रकाश योजना अमोल भागवत, रंगमंच व्यवस्था श्वेता भारंबे. मी विनंती करते प्लीज यावरती श्वेता.
आणि सई दंडवते, सानिका तू पण ये. यानंतर आमच्या सेट्स ज्यांनी उभारले ते दत्ताभाऊ गाडेकर आणि त्यांचे सहकारी, त्यांच्यासाठी जोरात टाळ्या वाजवा. ध्वनी संयोजन केलं तेजस कड यांनी आणि लाईट्स आपल्यासाठी ज्यांनी केले ते जगन्नाथ माने. यानंतर काही जणांचे आभार मानायचे आहेत. दत्त रोहेकरांच्या घरातल्या ज्या वस्तू दिसत आहेत तुम्हाला, ज्या आम्ही अतिशय हक्काने मागितल्या आणि अतिशय प्रेमाने आम्हाला ज्यांनी उपलब्ध करून दिल्या, ते अजय आणि पूजा वैद्य. या टाळ्या जरा जोरात वाजवा. सानिका कुलकर्णी, प्रसाद गणेगावकर, माधवी वेर्लेकर कुलकर्णी आणि ऐन वेळेला आम्हाला ज्यांनी मदत केली ते नेरपगार, सॉरी माझं नाव चुकत असेल तर मला करेक्ट करा, अजय नेरपवार, सॉरी नेरपवार. मी तुमचे अगदी मनापासून आभार मानते कारण तुम्ही अगदी हक्काने आमच्यासाठी धावून आलात. देशपांडे आणि अजिता हळबे, कोणाचं नाव जर राहून गेलं असेल, अरे हो, आणि अनिरुद्ध रहाळकर. अनिरुद्ध प्लीज, नाही नाही नाही, ये ये, अनिरुद्धचं नाव लिहिलं इथे पण राहून गेलं. अनिरुद्धांनी बेल वाजवण्याचं आणि आम्हाला प्रॉपर्टी हातात देण्याचं फार मोठं काम केलेलं आहे. तुमचं प्रोत्साहन आम्हाला खूप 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 उत्साह आणि देणार आहे, कारण आम्ही हेच नाटक घेऊन 17 ते 21 जानेवारीच्या दरम्यान जी आशियाना करंडक स्पर्धा होणार आहे त्याच्यासाठी जाणार आहोत. आज ज्यांनी पाहिलं नाहीये अशा तुमच्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना सांगा की आम्ही याचे प्रयोग मधून मधून MPH ला करणार आहोत, प्रॅक्टिसेस करणार, तेव्हा आम्हाला हक्काचे प्रेक्षक हवेत, तुमच्या सूचना हव्यात. तर अगदी तुम्ही आणि ज्यांना आज बघून पोट भरलं नाहीये तेही केव्हाही आमच्या ह्या प्रॅक्टिस सेशनमध्ये सामील होऊ शकता. सर्वांचे मनपूर्वक आभार. आणि
एकाचे आभार मानायचे राहिलेत. या नाटकाला ज्यांनी खराच परिसाचा स्पर्श झाला त्या आमच्या दिग्दर्शक अरुंधती कामत.
यांचे म्हणावे तेवढे आभार कमी आहेत, कारण त्या सध्या साम्राज्यामध्ये राहत नाहीत, त्या चिंचवडला राहतात. गेल्या 2 महिन्यापासून त्या दर शनिवार रविवारी, शुक्रवार शनिवार रविवार 3 दिवस इथे येतात, चिंचवडहून इथे राहतात, परत सोमवारी जातात. त्यांच्या बिझी शेड्यूलमधनं वेळात वेळ काढून त्यांनी 2 महिने हे परिश्रम घेतले आहेत. केवळ त्यांना एक इच्छा आहे, म्हणजे आपण नाटकाची जी ओढ असते, ही नाटकाची ओढ, त्यांना आम्ही एकदा फोन केला, नाही नाटक तुमच्याबरोबर करायचं आहे आम्हाला, आणि हे त्यांनी ऐकलं आणि मग नाटकाचा शोध सुरू झाला. नाटक शोधलं, पात्र कोण कोण घ्यायची, कोणाला द्यायचं, याच्यावर डिस्कशन झाली. मग आम्ही सुरू केलं, 2-2.5 महिन्यापासून सुरू केलं. त्याच्यामध्ये प्रत्येकाचं बिझी शेड्यूल, ते 3 दिवस येत होत्या, त्यांना वेळात वेळ काढून आम्ही हे केलं. शनिवार रविवारी त्या डेडिकेटेडली देत होत्या, 1 मिनिट सुद्धा त्या उसंत घेत नव्हत्या. त्यांचे खरंच मनापासून आभार.
आता आपली स्पर्धेतली एंट्री आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, आशियाना करंडक आपण 2 वर्ष आणलेला इथे. पुढच्या वर्षीही आणण्याची आमची, म्हणजे या वर्षी आणण्याची खूप इच्छा आहे. तुमच्या सगळ्यांचा सहभाग आम्हाला त्यासाठी हवा आहे. आणखीन एक सांगायचं राहून गेलं, आम्ही पात्र 4च होती आमची नाटकात, पण त्याच्यात सुद्धा अनेक अडचणी आम्हाला आल्या. माधवीला डेंग्यू झाला, <laughs> त्याच्यानंतर दीपकचं तुम्हाला माहिती आहे, दीपक दंडवते त्यांच्या पायाचं ऑपरेशन झालेलं आहे.